हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? मी पण छान आहे. अहो, आपण माणसाने ठरवलं का नाही, आपण कुठल्याही वयात काहीही करू शकतो, हे सिद्ध करून दाखवले एका आजोबांनी. वयाचे नव्वदित मिळवली पदवी ते. हे मी का आपल्याशी शेअर करते म्हणजे हे ऐकून आपल्यालाही कुठेतरी उमेद, कुठेतरी हो आपण करू शकतो असं निर्माण होईल आपल्या मनात, असे विचार येतील. म्हणून मी ही घटना आपल्याशी शेअर करते. ही सत्य घटना आहे. आपल्याला माहीत आहे, आपण आयुष्यात सर्व काही मिळवलं तरी माणूस न जमलेल्या गोष्टींबद्दल खंत करत राहतो. अहो, मला हे करायचं होतं, तर करायचं होतं, माझी इच्छा होती, हे असं अनेकांचे बाबतीत होतं. पण माणसाचा स्वभावच तो असं म्हणून ते स्वतः आणि इतरही त्याकडे दुर्लक्ष करतात. पण काही लोक असे असतात, जिद्दीनं जिद्दीनं खंतत न राहता पुढचं पाऊल उचलतात आणि आपलं राहिलेलं स्वप्न पूर्ण करतात. ही गोष्ट आहे, म्हणजे घटना आहे रॉबर्ट बॉब ह्यांची. वय आहे त्यांचं नव्वद. मुक्काम अमेरिकेतील मिशिगन राज राज्यातील पोर्टेज या शहरातून. ते एक सेवानिवृत्त सैन्याधिकारी आहेत. आपलं त्यांना शिक्षण अर्धवट सोडावं लागलं होतं आणि एकोणीसावे वर्षी त्यांना सैन्यात दाखल व्हायचं होतं. का घरची परिस्थिती, पैसे मिळवायची गरज, हे सगळं होतं. आणि तो झाल्यावर त्यांना बाकीची कामं करत, म्हणजे सैन्यातनं निवृत्ती लवकर मिळते आपल्याला माहीत आहे. ते सैन्यातनं निवृत्त झाल्यावर सुद्धा त्यांनी पैसे मिळवण्यासाठी पेपर मिलमध्ये काम करण्यास सुरुवात केली आणि तिथे त्यांनी चाळीस वर्षे काम केलं. आपल्या चार मुलांना लहानाचं मोठं केलं.
सैन्यात होते तेव्हा किंवा सेवानिवृत्तीनंतर कराव्या लागलेल्या इतर नोकऱ्यांच्या काळात त्यांना आपले अर्धवट राहिलेले शिक्षण खुणावत होतं. आणि एक दिवस काय झालं, सहज ते जेवताना सुनेबरोबर बोलताना सुनेनं विचारलं, बाबा तुम्हाला आयुष्यात काहीतरी खंत आहे का? काहीतरी राहिलं करायचं, काहीतरी करावंसं वाटते, असं काहीतरी आहे का? तेव्हा ते म्हणाले, त्यांचे सुनेचं नाव आहे डायना, ते म्हणाले, मला माझं शिक्षण पूर्ण न झाल्याचं फक्त ती एवढीच खंत आहे बघ, बाकी काही मला खंत नाहीये. हे ते बोलताना सुनेच्या लक्षात आलं, आपले सासरेंना अजूनही आपलं शिक्षण पूर्ण करायची इच्छा आहे. त्यामुळे तिनं काय केलं, सासऱ्यांची इच्छा मनावर घेतली आणि सासऱ्यांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तिनं पाठबळ दिला. ती एका शाळेत अधीक्षिका म्हणून काम करत होती, त्यामुळे तिथे तिनं बोलून त्यांना पुढे शिक्षण पूर्ण करण्यासाठी लागणाऱ्या सगळ्या रीतसर गोष्टी पूर्ण करून दिल्या. त्यांना अभ्यास करताना काही गरज पडली तर मदत केली. असं करून तिनं सासऱ्यांना आपले नव्वदावे वर्षी पदवीचे शिक्षणाला बसवलं, म्हणजे ग्रॅज्युएशनला. नुसतं परीक्षेला बसवलं नाहीये, ते परीक्षेत उत्तीर्ण पण झाले. नव्वदीत शिक्षण पूर्ण करून पदवी मिळवलेल्या बॉब यांचा नुकताच सत्कार सोहळा पण झाला. आणि हे सत्कार सोहळ्यात सगळे अधिकाऱ्यांनी तर त्यांचं कौतुक केलंच, आणि त्याच्याबरोबर त्यांची चारी मुलं, सुना, नातवंड सगळे उपस्थित होते. हेतनं आपण काय शिकू शकतो, म्हणजे अशक्य असं काही नाहीये. आपण उगीच म्हणायचं कारण नाही, माझं वय झालं आता मी काय करणार, नाही. वय कधीच अडसर म्हणून, अडथळा म्हणून येत नाही. आपण मनावर घेतलं की कुठल्याही वयात, कधी, कुठल्याही परिस्थितीत तर आपण पूर्ण करू शकतो.
आणि इथे बॉब यांना कशी सुनेची मदत मिळाली, तसं कोणी मदत करणारं, तुम्हाला एनकरेज करणारं मिळालं की आणि तर सोपं जाते. ही नुकतीच घडलेली घटना वाचताना माझे लक्षात आलं, म्हणताना मला वाटलं आपण शेअर करावं. म्हणजे आपल्याला काय होते, कित्येक वेळेला आपण म्हणतो आता काय झाली, मी साठी ओलांडली, आणि आपल्याकडे हे रिटायरमेंट आहे का नाही त्याच्यामुळे आपण लवकर म्हातारं होतो असं मला वाटते. आता जपानसारख्या कंट्रीत तुम्ही गेलात का नाही, तिथे रिटायरमेंट हे हा शब्दच नाही आहे. तुम्हाला होते तोपर्यंत तुम्ही काम करत राहता, त्यामुळे ते दीर्घायुषी पण आहेत. आपल्याकडे रिटायर झाला म्हणजे कसं झालं, आता हा काम करायला सक्षम नाही असं म्हटल्यासारखं होते. त्यामुळे आपण आपलं रिटायरमेंट झालं तरी it is not retirement, it is retirement. Retirement हे लक्षात ठेवायला पाहिजे. आणि जे काही आपल्या इच्छा आकांक्षा आपल्या लहानपणी राहिलेल्या असतात किंवा आपण नोकरी करत असतो, आपला गृहगृहस्थी सांभाळताना सगळं बाजूला राहिलेलं असते, हे सगळं पूर्ण करायची आत्ता आपल्याला संधी मिळालेली आहे. त्यामुळे शिक्षणच असं नाही, आणि काही कला तुम्हाला शिकायच्या असल्या तरी कुठलीही कला किंवा कुठलंही नवीन तंत्रज्ञान काही शिकायचं असलं तरी आता आपल्याला भरपूर वेळ असतो. आणि रिटायरमेंट नंतर काय होते, आपल्याला बंधन नसते, अमुक वेळेला ऑफिसला जावा, या एवढ्या डेडलाईन्स हे करा, असं कुठलंही बंधन नसते आपल्याला. त्यामुळे आपण हे अगदी मनापासून करू शकतो. त्यामुळे कुठली राहिलेली गोष्टी फक्त मनात ठेवून खंत न बसता आपल्याला आयुष्यात कधी संधी मिळते त्या वेळेला आपण त्याचा उपयोग करावा असं मला वाटते. कधी असं म्हणू नका, नाही माझं वय झालं आता मला होणार नाही. नाही, अहो जगात कितीतरी उदाहरण बघा, ते लोक करतात ते आपण का करू शकत नाही, आपणही करू शकतो. हे तुम्ही मनात कायम पक्क ठेवा.
आणि एक म्हणजे मेन, सगळ्याला आनंदी राहायला शिका. पास्ट विसरून जावा. जे काही घडलं, दुःख असतील, काही असेल, सगळं विसरून जावा. आता आपल्याला स्वातंत्र्य आहे, आपण फ्री आहोत, आपल्याला हवं तर करायला, आपल्या हातात बऱ्यापैकी पैसा पण आहे. त्यामुळे ज्या काही इच्छा आपल्या राहिलेल्या आहेत त्या इच्छा पूर्ण करायला हीच आहे योग्य वेळ. एकदा आपण हे जग सोडून गेल्यावर आपण काही करू शकत नाही, हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे लवकरात लवकर कामाला लागूया ना. अच्छा, तुम्हाला ह्याच्याबद्दल काही सांगायचं असलं तर कॉमेंट बॉक्समध्ये मला कळवा. Have a good day.